तू नको जाऊ का नाही नाही, त्या दारणाऱ्याला बोलू की.
हा बोलायला थांब, मुन्नाला केलाय फोन, येईन ते. बारीक आहे पण कुठली जाते काय आहे काय कळा ना.
मला उभं राहायला त्या स्टूल खुर्ची ती डोक्यात पडायला लागली.
खुर्ची देऊ का?
ती कालची दांडके कालची हातून दिली का परत?
हाय आहे हातोडे पप्पा, हातोडे द्यावं ते.
आता कुठे जाऊन देऊ नको.
नाही जात आता कुठं.
अहो मला दिसलाच नाही, दिसला तर कुठं जाऊन देत असतो काय मी तेव्हा त्याला.
ठीक आहे, नाही जात तिकडे जाऊन देत कुठं.
जाऊ मी म्हणलं ना. का रे बाबा कालपासून कुठे गेलता तू?
शर्मा
धरला.
पकडला. व्हायला त्या ह्याच्यात केवढा मोठा वाटत होता त्या ह्याच्यात भरला ते.
हे इथून ही सगळी काढ शूट, हे सगळं घे.
हा हे सगळं घे आणि फोडलेलं दाखव.
हा इकडं त्या दारामागचं पण घे, मी बोलतोय ऐकू दे.
हळूहळू घे, हळू घे की एवढ्या जोरात
ओके, हळूहळू दिसलं असं घे, सगळं दिसलं पाहिजे.
फोडलेलं रात्री.
हा ये ये इकडे संपत भाऊ, या इकडे. बरं तू ये, तुझं नाव सांग. काढली का? ये आता बाहेर बाहेर इकडे ये, इथं ये इकडे
जाऊ दे, थांब.
ये इथं. आता आमचे शूटिंग आम्ही दिसतोय का आमचे चेहरे?
दिसतात.
काल रात्री 10:30 वाजता फोन आला होता मला की घरात फरशी मागं साप निघालाय म्हणून. ते संपत शेलार माझे मित्र आहेत आणि त्यांचा मुलगा आहे. काल रात्री 10:30 वाजता मी इथं आलो होतो. 10:30 वाजल्यानंतर तुम्ही आतलं बाथरूम पाहिलं असेल, त्याची काय अवस्था झालेली. रात्री 2:30 वाजेपर्यंत आम्ही चौघ पाच जण त्या अख्ख्या बाथरूमच्या फरशा तोडल्या, पण साप काय सापडला नाही. आणि आता तुम्ही शूट पाहिला की हा कावड्या साप आहे, जो एकमेव साप सापाच्या जातीतला साप आहे जो भिंतीवर चढतो. आता दुपारचे दुसऱ्या दिवशी दुपारचे 4:30 वाजलेले आहेत आणि आता 4:30 वाजता साप तो हे जे मिस्त्री आहेत त्यांना फरशी तोडताना दिसला.
ह्याला सापडला.
तेव्हा मी परत आलो आणि त्या सापाला रेस्क्यू केलाय. आता याला रेस्क्यू करून मी त्याला कात्र सरपत देईन किंवा निसर्गाच्या सानिध्यात सोडून देईल. पण लोकांच्या मनात सापांची भीती जाऊन आमचं जावं म्हणून आमचं प्रबोधन चालू आहे. पण हा साप लोकांना विषारी का बिनविषारी माहित नाहीये, पण सापाच्या भीतीमुळं ह्या बाथरूमचं लोकांनी किती स्वतःचं नुकसान करून घेतलं. संपतराव, कमीत कमी किती नुकसान झालं असेल तुमचं?
15,000 रुपये.
15,000 रुपयाचं नुकसान झालेलं. नवीन बाथरूमचं काम केलं, अख्ख्या टाईल फरशा वगैरे सगळ्या तोडून संपूर्णपणे बाथरूम तोडले. त्यावेळेस दुसऱ्या दिवशी संध्याकाळ आदल्या दिवशी 10:30 वाजता रात्री फोन केला होता आणि दुसऱ्या दिवशी 2:30 वाजेपर्यंत आम्ही खाप तोडले. आणि आता सुद्धा माझा हात दुखतो, या बिचाऱ्या पायाला लागले.
आणि ह्यांच्या पण हाताला लागलेलं आहे.
यांना पण लागला हाताला. काकाला.
आणि नंतर आज संध्याकाळी 4:30 वाजता हा साप सापडलेला आहे. एवढं बोलण्याचं कारण असं आहे की सापाला भिवू नका, तो आला त्या मार्गाने निघून गेला असं, पण लोकांच्या मनात भीती की आम्हाला रोज बाथरूममध्ये जावं लागतंय, यावं लागतंय, कुणाला चावलं वगैरे तर काय होईल. तर मला सगळ्या लोकांना सांगणं एकच आहे की बिनविषारी विषारी साप माहीत नसतात, पण तुम्ही त्यांना काही इजा नाही केली, काही त्रास नाही दिला तर ते आल्या मार्गाने निघून जातात. पण यांनी जे संपतरावचं नुकसान झालं त्याच्याबद्दल मला खूप खेद वाटतोय, पण त्याला काही इलाज नाहीये.
काय नाही करायचं आता, घरात आहे म्हणल्यावर लहान मुलं आहेत घरात.
धन्यवाद.
Okay, thank you.